काही जणांना दुधी अजिबात आवडत नाही, पण याच दुधीपासून आज खमंग असा नाश्ता तयार केलेला आहे. अगदी झटपट आणि खमंग खुसखुशीत असे हे आप्पे तयार झालेले आहेत. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अगदी ताजा फ्रेश असा अर्धा किलो दुधी घेतलेला आहे. अगदी ताजा कवकवीत असा हा दुधी आहे. तर निबर दुधी घेतला तर याच्यावरची साल काढायची आणि आतल्या बिया जर खूप मोठ्या असतील तर तुम्ही काढायच्या आहेत. तर हा दुधी कोवळा असल्यामुळे मी दुधीची साल काढणार नाही किंवा याच्यातल्या बियांचा पार्ट असतो तोही काढणार नाही. तर साईडचा भाग आहे तो थोडासा काढून घ्यायचा आहे आणि हा दुधी आहे तो किसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे याच्या मोठी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर हा दुधी आहे तो मोठ्या किसणीने मी इथं किसून घेणार आहे. तर दुधी आहे तो तुम्ही आप्प्यांना प्रॉपर असा शेप येण्यासाठी किसून न घेता मिक्सरमधून अशी जाडसर भरड करून घेतली तरी चालेल किंवा बारीक जे आपण आलं किसतो त्या किसणीने बारीक असा किस केला तरी चालेल. पण इथं मी माझ्याकडून थोडीशी चूक झालेली आहे, तर मी मोठ्या किसणीने किसून घेतलेला आहे, त्यामुळे आप्प्यांचा असा प्रॉपर शेप आलेला नव्हता. तर इथं तुम्ही काळजी घ्यायची आहे, दुधी किसून न घेता जाडसर भरड करून घ्यायची किंवा पेस्ट करून घ्यायची आहे. तर पूर्णतः दुधी इथं किसून झालेला आहे. तर त्याच्यात मी बरोबर 200 ग्रॅम बारीक रवा घातलेला आहे आणि अर्धी वाटी दही घातलेलं आहे. तर एकाच वाटीने ही मापं घ्यायची आहे. तर दही अर्धी वाटी, त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घातलेला आहे. तर अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर त्याला एक आता फोडणी द्यायची आहे. तर गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. तर हे तेल गरम झालं की याच्यात अर्धा टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागली की अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहेत. जिरेही चांगले तडतडले की 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा कट करून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. अर्धा इंच आलं बारीक असं कट केलेलं होतं ते घातलेलं आहे. 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत. जिरे मोहरी तडतडली की बाकीचे जे जिन्नस आहेत ते असे थोडेसे असे मऊ झाले की लगेच या दुधीचा किस आहे तर याच्यामध्ये घालायचे आहे. जास्त भाजून घेत बसायचं नाही. तर थोडंसं असं मऊ झालं की या हे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्याच्यात घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त मिक्स करत बसायचं नाही, खूप वेळ लावायचा नाही, तर दुधीला पाणी सुटू शकतं आणि खूप ओलसर असा दुधी होऊ शकतो. तर याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची आहे. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तर तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर दुधी तुम्ही बघू शकता इथं बॅटर आहे ते आपलं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ दिसत नाही, तर असंच ठेवायचं आहे. जर बॅटर तुमचं जर जास्त पातळ दिसत असेल तर तुम्ही रवा आणखीन थोडा घातला तरी चालेल. तर 2 बाउलमध्ये मी थोडं थोडंसं काढून घेतलेलं आहे बॅटर. तर गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं असं तेल घालायचं आहे आणि याच्यात आता पांढरं तीळ घालायचं आहे. यावेळी तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, कारण आपले तीळ आहेत ते पॅनच्या बाहेर येऊ शकतात, म्हणून गॅस बंद ठेवायचा. आणि एका बाउलमध्ये मी थोडासा सोडा घातलेला आहे, अगदी थोडासा सोडा घालायचा आहे आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे याच्यावरती, जेणेकरून आप्पे जे आहेत ते छानपैकी आतून असे फुगून येतील आणि त्याला छानशी अशी जाळी पडते. तर तुम्ही बघू शकता ही प्रोसेस आहे ती फास्ट करायची आहे, जेणेकरून आप्पे आहे ते आपले व्यवस्थित फुगून येतील. तर तुम्ही जास्त जर वेळ लावला तर आप्पे फुगत नाहीत. तर परत एकदा मी गॅस चालू केलेला आहे आणि याच्यात असं थोडं थोडं बॅटर असं भरून घ्यायचं आहे, अगदी एक एक चमचा घालायचा आहे, जास्त घालायचं नाही. तुम्ही बघू शकता आप्प्यांना थोडासा शेप वेगळा येत आहे किंवा जास्त प्रॉपर गोल असा शेप येत नाही. तर मग अशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दुधी जो आहे तो मोठा असा किसून न घेता पेस्ट बनवून घेऊ शकता किंवा जाडसर भरड करून घ्यायची किंवा बारीक किसणीने किसून घेतला तरी चालेल, पण मोठा असा किस करायचा नाही. तर याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल घातलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि मंद आचेवरती हे आप्पे मी थोडेसे एका बाजूने असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. मंद आचेवरती जवळजवळ 5 ते 6 मिनिटं हे मी भाजून घेतलेले आहेत. तर आता पलटवून दुसऱ्या बाजूने व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती हे भाजून घेतले की आतून व्यवस्थित असे भाजले जातात. रवा कच्चा घेतलेला आहे किंवा दुधी आहे तोही कच्चा घेतलेला आहे, तर मंद आचेवरती हे भाजून घ्यायचे आहेत. परत एकदा हे पलटवून घेतलेले आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवलेले आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनिटं दुसऱ्या बाजूने हे मी भाजून घेणार आहे. आता पलटवून बघायचे आहेत झालेत की नाही ते. मधले जे आप्पे आहेत ते भाजून लगेच तयार होतात. जी गॅसची हीट आहे ती मधल्या आप्प्यांना मिळते, पण साईडचे जास्त भाजत नाहीत. तर काय करायचं आहे, मधले आप्पे आहेत ते साईडला घ्यायचे आणि साईडचे आहेत ते मध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून सगळे आप्पे आहेत ते खरपूस व्यवस्थित भाजले जातील. आणि हे आप्पे आहेत ते खरपूस भाजल्यानंतरच छान लागतात. पांढरट कलर ठेवायचा नाही, तर खरपूस असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे, जेणेकरून आतून खरपूस आणि जाळीदार खमंग होतात. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित हे आप्पे आता भाजलेले आहेत. तर त्यात आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
तर इतरही आप्पे जे बॅटर राहिलेले आहे तेही अशा याप्रमाणेच करून घ्यायचे आहेत. सगळ्या बॅटरमध्ये एकदम सोडा घालायचा नाही किंवा लिंबू पिळून घ्यायचा नाही. जितकं लागेल तेवढं बॅटर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे आणि त्यानुसार लागेल तसं हे करून घ्यायचं आहे. म्हणजे आप्पे खमंग खुसखुशीत तर होतातच, शिवाय आतून त्याला जाळीही छान पडते. तर अशा प्रकारे सर्व आप्पे मी इथं करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आप्प्यांना रंगही खूप सुंदर आलेला आहे. मगाशी मी असं वरतून तीळ घालायचं राहिलेलं होतं, तर आता मी दुसऱ्या बॅचला असं वरतून तीळ घातलेलं आहे. तर सर्व आप्पे मी अशा प्रकारे इथं करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता रंग खूप सुंदर आलेला आहे आणि खायलाही हे तितकेच टेस्टी लागतात. या आप्प्यांना चटणीची सुद्धा गरज पडत नाही, पण तुम्हाला बनवायची असेल तर खोबऱ्याची किंवा शेंगदाण्याची चटणी बनवू शकता किंवा टोमॅटो सॉस सोबत देखील हे छान लागतात. तर हे आप्प्यांची रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. घाई गडबडीच्या वेळी सकाळच्या वेळेला नाश्त्याला तुम्ही बनवून देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.